नमस्कार आज आम्ही मोरजे देगेर असतात आणि ह्या देगेर जर आम्ही पळले जर कलर एक वेगळ्याच प्रकारचा दिसून येतात हचे मुखेल कारण काही तज्ज्ञांचे म्हणणे असा की जी दर्याच्या खोल समुद्रात वडली वडली बोटी असतली जहाज असतली आणि त्यांची जी जळकी वॉयल असतात ती वॉयल ह्या समुद्रात सोडून दिता असे तज्ज्ञांचा दाव अस आणि त्या मु... का वेळार मागीर हे सगळे उदक मिक्स जाऊन या आमच्या समुद्र किनाऱ्याचे येतात आणि तची वाळू जी असते रेव अस ती रेव मिक्स जाता आणि गोळे हांगासर तयार जातात आणि गोळे दर वर्षा समुद्राचे किनाऱ्याचे लागतात आणि मागीर समुद्र किनारपट्टी पट्टी काळ काळ किट्ट पडलेली असतात अनेक कागाळी नागरीक करतात पर्यटक करतात हाचेर सरकारान दखल घेऊन ही कशा प्रकारची समुद्राच्या उदकाचो रंग बदलता हाचेर लक्ष दिवचे आणि हाचेर योग्य ती कारवाई करची किंवा योग्य ती पावलं उचलची अशी या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती